राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, सर्व बातम्या पाहायला मिळतील. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आलेली आहे पीक विमा संदर्भातली. पीक विम्याची मिळाली 5 रुपये, शेतकऱ्यांनी केले परत. पंतप्रधान पीक विमा योजनेची शेतकऱ्यांची थट्टा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2024-25च्या खरीप हंगाम अतिवृष्टी व इतर नैसर्गिक संकटामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई दिली जात आहे. अस्मानी संकटात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा राबविण्यात आली आहे. मात्र या योजनेतून शेतकऱ्यांच्या खात्यात 5 रुपये एवढी तुटपुंजी रक्कम जमा होत असल्याने शेतकऱ्यांनी ही रक्कम सरकारला बुधवारी परत केली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2024-25च्या खरीप हंगामात अतिवृष्टी व इतर नैसर्गिक संकटामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई दिली जात आहे. रब्बी हंगाम पीक विमा अपडेट, यंदा किती पिकांचा समावेश? अर्जांची अंतिम मुदत काय? राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी सरकारने आता रब्बी हंगामातही पंतप्रधान पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे होणारे नुकसान टाळण्यासाठी सरकारने आता रब्बी हंगामातही पंतप्रधान पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे खरीप हंगामासोबत रब्बी हंगामातही शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण मिळणार आहे. कृषी विभागाचे मुख्य सांख्यिकी अधिकारी वैभव तांबे यांनी ही माहिती दिली असून योजनेचे ऑनलाईन पोर्टल 15 तास महामार्ग ठप्प, आता रेल्वे रोखण्याचा इशारा. बच्चू कडू यांच्या 8 मोठ्या मागण्या, सरकारकडे हालचाली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुरू केलेल्या बच्चू कडूंच्या आंदोलनाने सामान्य जनतेची प्रचंड कोंडी केल्याचे चित्र आहे. बच्चू कडू यांच्या मागण्या काय आहेत? शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज कोणत्याही अटी शर्तीशिवाय वितरित माफ करावे. नियमित अर्ज भरणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. पीक अर्जाबरोबरच मध्यम मुदत, पॉलीहाऊस, शेडनेट, जमीन सुधारणा, सिंचन सुधारणेसहित सर्व कर्जांचा कर्जमाफीत समावेश करावा. कर्जमुक्ती, शेतमालाला हमीभाव, दिव्यांग 6,000 रुपयांचे माननिधी तसेच मेंढपाळ आणि मच्छीमारांना न्याय हक्कासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आंदोलन पुकारले आहे. सरकारच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांचा घेऊन बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झाले आहेत. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात राज्यभरातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांनी नागपुरात चक्काजाम आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनकर्त्यांनी नागपूर, वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गावर इतर 4 मार्ग.